मी अ, सुरेखा ठाकरे, अमरावती.
नमस्कार, मी डॉक्टर मीनल पाटील खतगावकर, नांदेड.
मेरा नाम ललिता बेठेकर है. मैं मेलघाट के काटकुम ग्राम पंचायत के सरपंच हूँ.
नमस्कार, माझं नाव बसवराज वेगामशी बेतोळी.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी मंत्र्यांना फक्त त्यांच्या खात्यापर्यंतच मर्यादित न ठेवता एक विजन ठेवून सामान्य जनतेला वन टू वन आपले प्रश्न मांडता यावे यासाठी दादांनी सुरू केलेला हा जनता दरबार आणि त्या माध्यमातून प्रत्येक मंत्र्यांनी दिलेला हा दिवस हा सामान्य कार्यकर्त्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे.
यह उपक्रम से बहुत ही फायदेमंद ये साबित हो रहा है.
मी आज इथं दादांकडे दोन काम घेऊन आलतो. एक महात्मा फुले अंतर्गत योजना, ते त्यांची मान्यता पूर्ती करायला आणि सोलापूर महानगरपालिका परिचारक परिस्थिती महिला गृह त्यांचं ग्रेड पे ग्रेड पे करण्यासाठी दादानी दादानी दोन्ही काम माझे पूर्ण केलेत. आणि दादाने स्वतः महा सोलापूर महानगरपालिका आयुक्त ओंबाजी साहेबांना कॉल करून त्यांना स- समक्ष देऊन की उद्या कुठल्याही परिस्थिती काम होण्या होण्याबाबत लवकरात लवकर काम करावे अशी विनंती करून दादाने दादाने करून देण्यात आलेले आहे.
मला आदरणीय दादांना धन्यवाद द्यावेसे वाटतात की त्यांनी हा जनता दरबार सुरू ठेवला. हा असाच जनता दरबार सुरू जर राहिला तर सामान्य माणसाला इथे आपले प्रश्न मांडता येईल.
अतिशय स्तुत्य असा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.